मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बेरोजगार मेळावा व इतर कार्यक्रमांचं आयोजन. दिनांक 31 मे 2025 रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध भरघोस अशा कार्यक्रमांनी साजरा होतो. त्यामध्ये बेरोजगार मेळावा, सेवा सदन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत एन्जिओग्राफी आणि मोफत OPDची सेवा पुरवण्यात येणार आहे. 31 मे ते 7 जून 2025 गरजूंना याचा लाभ मिळणार आहे. सिनर्जी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमानाने 29, 30 व 31 मे 2025 रोजी एन्जिओग्राफी, 2D echo, ECG आणि समुपदेशन मोफत मिळणार आहे. आरोग्य ते धनगरी ढोल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 2 जून रोजी शासकीय रुग्णालय मिरज येथे प्रत्येक वॉर्डमध्ये डिश व TV TV unit प्रदान करण्यात येणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन माननीय मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठान यांच्या कार्यकर्त्यांनी केलं असून संपूर्ण मोफत सेवेचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मोहन वनखंडे सर यांनी केलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा, नोकरी मेळावा हा ACS college, doctor Bapuji Salunkhe महाविद्यालय मिरज येथे सकाळी 9 ते 4 या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ 27 कंपन्या 2500 व्हेकन्सी घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे, अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जी महामंडळं आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणाऱ्या अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून 9 महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ, ही 9च्या 9 महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्याचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी, माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टिकच्या मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेल्या आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जे मिरजेची आरोग्यवाहिनी म्हटलं जातं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाहण्यासाठी TV, दूरदर्शन संच आणि डिश या 10 TV आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा 51वा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी, असं आपल्याला नम्रपणे आवाहन करतोय.